बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. गडचिरोलीमधून एमएमसी झोनचा प्रवक्ता आनंदसह 11 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. दरेकसा पोलीस ठाण्यामध्ये माओवाद्यांचं हे आत्मसमर्पण झालं आहे. आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांवर 2 कोटींचं बक्षीस होतं आणि असे हे 11 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. एमएमसी झोनचा प्रवक्ता आनंदसह तब्बल 11 माओवाद्यांनी हे आत्मसमर्पण केलंय. तर दरेकसा पोलीस ठाण्यामध्ये माओवाद्यांनी हे आत्मसमर्पण केलं आहे आणि या माओवाद्यांवर तब्बल 2 कोटींचं बक्षीस होतं. मागील काही दिवसांपासून नक्षलवाद संपवण्यासाठी एक मोहीम सुरू करण्यात आली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे आता मोठ्या संख्येनं माओवादी आत्मसमर्पण करताना दिसत आहेत. या विषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी महेश तिवारी हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. महेश, काय सांगाल, आणखी 11 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय?
माओवाद्यांच्या विरोधात सरकार आक्रमक होत असताना एमएमसी झोन हा जो मिलिंद तेलतुंबडे यांनी स्थापन केलेला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगडचा हा एमएमसी झोन माओवाद्यांचा जो होता 3 राज्याच्या सीमेवरील, तेथील माओवाद्यांच्या स्पेशल झोनल समितीने सरकारसमोर आत्मसमर्पण करण्याचं जाहीर केलं होतं. मात्र त्यांनी सरकारला एक विनंती केली होती की आम्ही 1 जानेवारीपर्यंत शस्त्रे सोडू आणि आत्मसमर्पण करू, मात्र जोपर्यंत आमच्या विरोधात जंगलातले अभियान थांबवावेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह 3 राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांनी ही विनंती केली होती. त्याचा जो प्रवक्ता एमएमसी झोनचा अनंत याचं पत्रक काल रात्री जारी झालं होतं. मात्र त्या पत्रकाला 24 तास लोटण्यापूर्वीच आज अनंत याने 11 माओवाद्यांसह शस्त्र घेऊन, ज्यामध्ये AK-47 आहेत, आज गडचिरोलीचे DIG अंकित गोयल यांच्या समक्ष गोंदिया जिल्ह्यातल्या दरेकसा पोलीस ठाण्यात आत्ता काही वेळापूर्वी आत्मसमर्पण केलेलं आहे. त्याच्यामध्ये 5 महिला माओवाद्यांचा समावेश आहे. याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जो कॅडर आहे तर हा अनंत आहे, जो त्याचं मूळ नाव विकास उर्फ नवज्योत नागापुरे रमेश भास्कर असा आहे आणि हा यांचा जो आहे SJDCM आहे, GRB प्रभारी आहे आणि प्रवक्ता आहे. याच्यावर 5 राज्यांचं मिळून 1 कोटीचं बक्षीस आहे. आणि दुसरं त्याच्यातला एक महत्त्वाचा जो प्रवक्ता आहे तो सुरेंद्र उर्फ मडकामी माडवी सीमा हा सुद्धा जो आहे याच्यावर सुद्धा 50 लाखाचं बक्षीस आहे. हा एमएमसी झोनचा इन्चार्ज आहे. एकूणच हा झोन माओवाद्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि याच्यात अनंतच्या नेतृत्वात हे जे घडलेलं आत्मसमर्पण आहे हे महाराष्ट्र पोलीस दलासाठी खूप मोठं यश देणारं आहे.
बरोबर
कारण माओवाद्यांनी 3 राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या संदर्भात पत्र लिहिलं होतं की आम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी जिथं चांगलं योग्य सन्मान मिळेल त्या ठिकाणी आत्मसमर्पण करू.
बरोबर
तर महाराष्ट्र पोलिसांनी, गोंदिया पोलिसांनी आज हे यश मिळवलेलं आहे.
बरोबर आहे महेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.